C MARATHI, चर्चाही होणारच.
बुवाचे वठार सरपंचपदी ताई लक्ष्मण अनुसे यांची निवड झाली. सरपंच पदासाठी एकच अर्ज दाखल झाल्याने ही निवड बिनविरोध झाली. सरपंच संगीता शिंदे यांनी राजीनामा दिल्याने हे पद रिक्त झालं होतं. सरपंच निवडीसाठी जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानं मंडल अधिकारी अरुण पुजारी यांच्या अध्यक्षतेखाली ही निवडणूक झाली. सहाय्यक म्हणून ग्रामपंचायत अधिकारी वासंती कुलकर्णी, महसूल अधिकारी आझाद बी मोमीन यांनी सहकार्य केलं. नूतन सरपंच ताई अनुसे यांचा प्रशासनाच्या वतीनं सत्कार करण्यात आला. बैठकीस मावळत्या सरपंच संगीता शिंदे, उपसरपंच शंकरराव शिंदे, सदस्य कृष्णात वाठारकर, जावेद पाथरवट, विजय कागवाडे, मंगल परीट, रीना शिंदे, शोभा शिंदे, कोमल शिंगे उपस्थित होते. धनगर समाजातील पहिली महिला सरपंच झाल्यानं ताई अनुसे यांच्या निवडीनंतर कार्यकर्त्यांनी गुलालाची उधळण करत फटाक्यांची आतष आतषबाजी केली. नूतन सरपंच ताई अनुसे यांच्या मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी बंडू परीट, मारुती अनुसे, मदन अनुसे, यशवंत अनुसे, राजाराम अनुसे, निवृत्ती शिंदे, बाजीराव चौगुले, गुंडाप्पा शिंदे, रामचंद्र अनुसे, मोहन शिंदे, आनंदा परीट, उदय बावचे, बाळासुत अनुसे, अक्रम शेख, भागवत कुंभार, कुमार कुंभार मान्यवर कार्यकर्ते उपस्थित होते. विनोद शिंगे, कुंभोज.